सासू माझी हरवले.
जाऊ दे, रडू नको का मेळ. इथे काय एवढा मोठा मेला नाही हा.
अरे
घरात असते म्हणून प्रतिभा.
घरात असले काय ते काय काम नाही करत काय घरामध्ये?
चालते काय घरात चालते काय?
चालते तर काय झालं?
चल ना भाई, डायरेक्ट चल ना भाई.
डायरेक्ट तू काय इथे काय देवाचा आशीर्वाद घ्यायला आला का डायरेक्ट तिकडे जायला?
भाई ओळख आहे तर काय फायदा?
ओळखीचा कशाला करायचं? ओहो बाबा, ओ मॅडम. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे Mahashivratra आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथे आम्ही सगळे चाललेलो आहे. प्रतिभा फुल एकदम बॅग बिग घेऊन रेडी आहे. पोरांच्या इथे कायदेशीर बसलेले आहे. आई पण रेडी आहे एकदम.
हाय,
आणि आमच्या स्मिताताई पण इथे आलेले आहेत फुल मेकअप बिकअप करून. वेदांत रेडी आहे. वेदांत हे काय बेटा, आपल्याला महाशिवरात्री मंदिरमध्ये जायचं शंकर भगवानच्या.
पण
बॉल ठेवून दे बेटा. गुड बॉय ना तू. तुझा मोबाईल दाखव. Very good. आरू इथे आहे घड्याळ वगैरे घालून. इथे बहीण आलेली आहे आमची. मला वाटतं इथे बहीण भेटायला कमी आणि प्रतिभा बरोबर रील्स बनवायला जास्त येते असं वाटतंय मला थोड्या वेळासाठी.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
मला कशाला काय प्रॉब्लेम असेल?
बघ, आईकडे येऊन रील करते.
हो, आणि प्रतिभाला
तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला माझा नाही ना? तुला काय प्रॉब्लेम आहे? मी इकडे येते.
हाय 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 बोलते बघ.
हो, तुमचाच भाऊ विचारतो, तू खाली व्हिडिओ करण्यासाठी येतो.
नाही नाही, मी असं विचारलं की संध्याताई इथे भेटायला कमी आणि व्हिडिओ बनवायला जास्त येते. मी असं काय बोललो नाही की मला प्रॉब्लेम आहे.
कधीतरी येतात ना.
ही संध्याताई स्वतःच्या अंगावर खेचून घेते काय काय.
नाही नाही, ते कधीतरी येतात ना.
तर चला आता आपल्याला महाशिवरात्रीला जायचं आहे मस्त एकदम. मी हर टाइमला मी गाडी घेऊन जातो, म्हणजे बाईक, कारण डोंगरावरती आहे. तर ह्या टायमाला मी घेऊन जाणार नाही कारण की खूप गर्दी असते तिकडे. पण आता मला पस्तावा होणार आहे का नाही, मी गाडी घेऊन जात नाहीये त्यासाठी. तर पुढे जाऊनच बघायला लागेल गर्दी आहे का नाही. हो हो, दोघांचे पण ब्लॉगिंग चालू आहे. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. हा तू बोल ना बेटा, नमस्कार बोल.
नमस्कार. माझ्या पप्पाने फ्रेंच फ्राईज आणि बर्गर दिला आणि कोरडी छोला बी पिणार आणि ओला कोरडी कोण पिणार? पिणार पिणार ओली कोरडी पप्पा पिणार.
कोल्ड्रिंक तू का नाही पिणार बेटा?
मी शोरी पिणार.
थोडी पिणार ना का?
मला सर्दी येते.
अरे वा वा. तर चला मित्रांनो, Mahashivratra आहे, त्यानिमित्तानं आपण शंकर भगवानच्या पाया पडायला चाललेलो आहे मंदिरामध्ये. गर्दी असेल की नाही माहीत नाही, पण खूप गर्दी असू शकते कारण आम्ही आता 5 वाजता चाललोय संध्याकाळी. तर चला भेटू मंदिरामध्ये. आम्ही खूप वाट बघत होतो स्वप्नील भाऊची, कारण स्वप्नील भाऊ आपल्यावर असतो हर टायमाला. लास्ट टाइम पण तू होता ना भाई?
होता ना भाई, पहिले दुसरं वर्ष आहे.
दुसरा वर्ष आहे कायदेशीर.
काय ते आज बसून टाकूया.
हे चला, मी काय बोलतो, गाडी घेऊन गेलं पाहिजे का? कारण तिथे लय गर्दी असते रे.
असंच एक काम करू, चालत जाऊन मजा करून जाऊया ना.
हा मग ते चालतच जाऊ, पण कारण लास्ट टाइम गर्दी होती म्हणून आपण गाडी बाहेर उभे, हा लांब
तर चालत जाऊया. बाहेर उभी केली म्हणजे लांब उभी केली, लांब लांब उभी केली खूप. एक काम करू, चालतच जाऊया ना भाई.
चालतच जाऊ आपण. प्रतिभा पण बोलते चालत जाऊया.
गाडी लावून टाकतो.
तर गाडी इथे लावून टाक साईडला, माझ्या पाठीला, माझ्या गाडीच्या मागे लावून टाक.
चला भेटू आपण मंदिरामध्ये. चालत चालत जायचं आहे, मला वाटतं 1.5 किलोमीटर असेल इथून, तर त्या हिशोबाने आपल्याला जायचं चालत. गर्दी आहे का नाही माहीत नाही, तिथे गेल्यावर कळेल.
एक गोष्ट विचारलं भाई, Harharmahadev काय कसं कसं राखू शकतो महादेव.
काय असं नाही बोलायचं बेटा, हे बघ असं आहे बघ, हर हर
तुम्ही काय चुकीचं बोललो?
नाही तू बरोबर, तू जरा आवाज कमी बोला जरा, कसा आवाजामध्ये एकदम कायदेशीर आवाज आला पाहिजे.
हो ते तर आहे.
Harharmahadev असं नाही, हर हर
महादेव महादेव.
आवाज जरा कडक काढायचा. काय बोलतो?
ओके भाई, आता मंदिरात आवाज तर बघ तू मंदिरामध्ये.
ओहो भडकलाय स्वप्नील, भडकलाय. मला वाटतं मंदिरामध्ये सगळ्यांना स्वप्नील जागा करणार आहे तिकडे आजूबाजूवाल्यांना.
ते तर कायदेशीर बोलायची गोष्ट आहे का बाय? आपला Marathi धर्म आहे, हक्काने बोलायला पाहिजे.
आपण चाललोय हा सुजल ऑन the way आहे. सुजल मला वाटतं तिथून येतोय, थोडं थांबायला लागेल गेटवरती. आम्ही चाललोय देवाच्या दर्शनाला आणि ही लहान मुलं जी आहेत ती फुल मजा करायला चाललेत, कारण तिकडे मेला असतो तर तिथे काही ना काही स्टॉल असतात छोटे मोठे, खाणे खेळणी वगैरे खाण्याचं वगैरे, तर हे फुल मजा करणार आहे.
छोटे मोठे. हा आता मजा करायला लागले.
बेटा पुढे नाही जायचं, गाडी येते ना बेटा, गुड बॉय ना तू. आरू पुढे नको जाऊ.
आता आले आपले.
आम्ही चाललोय मंदिरामध्ये. काका ओ हो बाबा, हो मॅडम, आपण मंदिरात चाललोय. मग पहिला दर्शन घेऊया, पहिला दर्शन घेऊ आणि नंतर तुमचं मत काय असेल ते.
यांची रील्स चालली.
हा हा वेदांत नाही ते गॉगल लावलेला आहे फुल छान. का रे बेटा गॉगल का लावले तू बेटा? ऊन आहे, व्हेरी गुड. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत तरी सुद्धा खूप ऊन आहे इथे, पण ठीक आहे, थोडंसं कवळं ऊन आहे, असं नाही की दुपारचं ऊन आहे. गरमी चालू झाली आहे आता. काय बोलतो?
बरोबर. मी काय होतो पहिले तू गॉगल नाही घातलाय भाई.
गॉगल नाही घातलं ह्यासाठी, कारण की आता आपण जाणार तर 15 मिनिटासाठी गॉगल लावणार, नंतर धूप निघून जाणार, 6 वाजणार, मग ते गॉगल ऊन ऊन ते धूप.
बरोबर. हा ते तर आहे. हा धूप का ऊन धूप जादू.
हा मग आता एकदा ऊन निघाल्यावर मग तो गॉगल कुठे कॅरी करत बसू, 15 मिनिटासाठी कशाला, म्हणून नाही घातला गॉगल.
ते तर आहे. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. ते आपण गेलो होतो माहिती आहे मुंबईला, तेव्हा मी संध्याकाळ माहिती का?
हा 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 बरोबर. मग तेव्हा तुला दिला होता ठेवायला मी, बरोबर की नाही?
हा
मी म्हणलं आता कशाला तुला देऊ ठेवायला, त्यामुळे मी आज गॉगल नाही घातला तुमच्या भावाने.
बरोबर.
हा रोड पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खूप छान असा मोठा रोड बनवण्यात येणार आहे इथे, म्हणजे काम चालू आहे, अर्ध्यापेक्षा जास्त काम झालेलं आहे इथे. चला भेटू आपण आता मंदिरमध्ये थेट. स्टार्टिंग पॉईंट आलेला आहे. आई चालशील ना बरोबर, थकणार नाही ना?
चालेल बाबा, कशाला थकल, शंकराचं नाव घ्यायचं आणि चालायचं वर.
मग गाडी घेऊन येऊ काय? ओहो, काही ऐकाय नाही मागत आहे.
आज उपवास पण आहे.
उपवास आहे का तुझा आज?
ओ बाबा मी काय होतोय लक्षात ठेव, मागच्या टाइम आपण बाईक गेलो आई चालत आलेली, ते लक्षात ठेव, विसरलं का?
आईचा उपवास आहे आज. हा हा ते तर ते माहित आहे मला, हा माहित आहे.
अर्ध्या रस्त्यापर्यंत माहिती आहे ना, आठवलं का?
तू विचार कर, आणि तुमच्या लोकांना बाईक नाही यायचंय. हा तिथे
कुठे
वयस्कर लोक चालत जातात आणि आपल्यासारखे जवान लोक बाईकने जातात.
जाधव नको घेऊ, चालत माझी काय व्हिडिओ?
अरे वा वा वा, कुठे चालला बेटा तू?
बच्चे कुठे चालला तू?
माझ्या
Mahashivratra ला चाललाय. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. बरोबर बोलला. अजून डोंगर चढायचं बघू शकता, अजून पुढे लांबपर्यंत जायचंय. लास्ट टाइम गाड्या घेऊन आलेलो, त्याची आठवण येते मला. हे लोक पुढे चालले तर. हा, लास्ट टाइमची आठवण येते, मी गाडी घेऊन जात होतो, आम्ही लोक पब्लिक चालत होती. आता आम्ही पण चालतोय आहे.
भाई तुम्ही दोघांनी प्लॅन केला वाटतं, बुटा घालायची चप्पल घालायची.
कसला नाही, चप्पल घालतो मी मंदिरला कुठे जाताना.
अरे भाई बस का, मी पण बुटा घालून आला, मला सांगायचं कॉल करून.
शूज वगैरे घालून जाणार, काढणार सॉक्स वगैरे, मग मजा नाही.
हा, मयूर बोलव होता मला.
त्याचे चप्पल काय, चप्पल अशी काढली, दर्शन झालं.
मयूर.
इथे पण खूप छान बनवलंय आता का. काय स्वप्नील, इथे पण मस्त बनवलंय बघ.
हा हा, पाहिजे भीती होती भाई, गाडी वगैरे रस्ता पण बघ ना,
पहिला हे नव्हतं इथे, आणि आपण खाली पण जायचो ना व्हिडिओ शूट करायला कधी कधी.
हा व्हिडिओ करायला.
तर इथे खूप, आणि रोड पण बनवलाय रे, याला माहिती होता.
हा आपण वाटलं भाई बरं गाडी आणली नाही, रस्ता बरोबर नाही म्हणून
हा तेच ना, रोड बनवलाय माहिती असतं आपण गाडी घेऊन आलो असतो यार.
गाडी घेऊन आलो असतो.
चल ठीक आहे, चालत पण कधीतरी ट्राय केलं पाहिजे.
हा ते तर आहे.
प्रयागराजला गेलो, 10-10 किलोमीटर चाललो आम्ही, आणि इथे 1-2 किलोमीटर नाही चालू शकत.
हा
तर चला.
कामणी उठताना मला माहिती नाही.
काय
तिथे संध्याकाळची पाय दुखायला लागले.
पाय दुखले का तुझे?
तुला कोण बोलले पाय दुखले? तर मग माझे पाय दुखायला लागले.
चला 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 चला.
चल.
लोक 10-10 किलोमीटर चालतात, तुमच्या लोकांना 1 किलोमीटर चालायला जमत नाही काय?
चालतं रे, आम्ही रोज चालत कामावर जातो, समजलंच काय बोलतोस ती? घरात मध्ये बसून तिला काय
सगळे कामाला जातात इथे, कोण असं घरात बसून नाही राहत. मग सगळ्यांना कामं असतात आपापल्या घरामध्ये.
प्रतिभा तू चल ग. प्रतिभा घरात असते म्हणून प्रतिभा.
घरात असले काय ते काय काम नाही करत काय घरामध्ये?
चालते काय घरात चालते काय ती?
चालते तर काय झालं, एवढा लांब लांब माझ्यावर फिरते बाईकवर ते.
बाहेर तिथे काय चालत गेलं, चालत घेऊन जा ना, मान ते चालत घेऊन जा ना.
मग चालत पण जाते कधी कधी, राग आला तर दूध आणायला जाते चालत, राग आला तर समोरच्या दुकानामध्ये.
कुठे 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 मध्ये जाते.
कधी कधी प्रतिभाला राग आला तर समोरच्या दुकानामध्ये चालत जाते. बोला,
कपडे कोणी दिली?
कपडे पण दिले एवढ्या लांब, फक्त गेटच्या समोर रस्ता क्रॉस करायचा, दुकाना आली. काय बोलताय तू प्रतिभाला नावं ठेवते संध्याकाळी, काय बोलते?
ए कोण नाही नावं ठेवत तुझ्या बायकोला.
अरे हा रोड कुठे गेला रे आता?
गावात त्या गावात गावात.
डायरेक्ट गावात. वा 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 वा.
मस्त बनवलं ना आता इथं.
हा पहिला खरबुडी रोड होता, त्याच्यामुळे गाडी आणली नाही आपण.
आणि गेल्या वर्षी हा रिक्षा पण जातात.
हा रिक्षा पण चालल्यात बा ना. नाही रिक्षा पहिला पण जायच्या, पण रोड खरबुडी होत म्हणून.
हा आता
गाडी अशी अशी
ठीक आहे चल,
गेल्या वर्षी आलेलो, वर्षाच्या आत बरोबर चांगली तयारी केली बघ ना.
व्हायची.
मस्त तयारी केली. आता पुढच्या वर्षी अजून तयारी करतील, छान डेव्हलप केलंय.
हा
भाई एकदा तर बोल भाई, Harharmahadev. मग अशी जसा आवाज काढला तसा.
ये चल ये मागे मागे ये.
हा मागे हा
हर हर
महादेव महादेव.
हर हर.
फायनली आम्ही लाईनीमध्ये उभे राहिलो, खूप गर्दी आहे. आई काय बोलते, खूप गर्दी आहे आता.
भरपूर लाईन लागली आता, डबल टेबल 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 line आहे.
ए माझी सासू कुठे आहे?
अरे हिची सासू हरवली वाटतं. अरे एक साथ एका लाईन टायमावरच सगळे हरवतात.
आणि आरू, आरू सासू कुठे? सासू हरवले, सासू हरवले, सासू हरवले माझी,
हे काय हरू आहे? सासू कुठे गेली संध्याची?
हरवले कुठे सासू माझी, हरवले सासू. अच्छा
जाऊ दे, रडू नको का, मिळेल. इथे काय एवढा मोठा मेला नाही हा.
अरे त्या पुढे चालत होत्या ना म्हणून ह्या रस्त्यात होते.
कुठे
भेटेल ना इथं कुठे?
कुठे गेले,
मोबाईल आहे का?
मोबाईल पण नाही आणला आहे, नाही का मोबाईल आणते मुलांच्या आहे का मोबाईल आहे काय? नाही.
कुठे गेले यार ते? शॉर्टकट मध्ये नाही गेले ना तिकडे? जाऊ दे, रडू नको, ए रडू नको संध्याकाळी. होय रडू नको, जाऊ दे, मिळेल तुझी सासू.
<laughs>
ओय रडू नको रे, मिळेल तुझी सासू, मिळेल, नको टेन्शन घेऊ. तसं तुला बरंच होईल ना थोडं.
असं नको बोलू, सासू आहे तर मी आहे यार, असं नको बोलूस.
हे वेदांत
जीव आहे माझा जीव, सासू माझा जीव आहे.
चल ना भाई, डायरेक्ट चल ना भाई.
डायरेक्ट तू काय इथे काय देवाचा आशीर्वाद घ्यायला आला का डायरेक्ट तिकडे जायला आला?
भाई एवढं ओळख आहे तर काय फायदा?
ओळखीचा कशाला करायचं तुला? लाईन लावून चाल ना, एवढी पब्लिक लाईन लावून चाललेत ना.
काय
बोलतो ओळख काय बोलतो माझ्या आतमध्ये.
आहे तर आहे ना भाई, चल ना तू काहीतरी बोल, चल.
मग जा, मग जा जरा वाट.
असं नसतं, एवढा पण नाही ओळखीचा हे करायचं रे. एवढी माणसं पाया पडायला येणार ना, तू जाणार डायरेक्ट. काय आई कुठे गेली रे?
उरणच्या आईला शोधायला गेली.
काय आता तिला शोधायला गेले उरणच्या आईला.
मी काय होतो माहिती
अबे ती आरू हरवेल.
हा
हे बाय बाय बघा
भेटली बघ रे.
कुठे आहे,
हे बघ,
येते बघ, येते.
कुठे आहे?
हे बघ ना भाई.
चल चल, भेटले भेटले.
भेटली बघ. काय बोला बोला.
शेवटी आईलाच काळजी असणार. तुझी मम्मी एवढी बोलली पण काय फायदा नाही, तुम्ही लगेच गेले असते.
तुझी मम्मी बोलली फक्त आई हरवले, सासूबाई हरवले, पण शोधायला गेली नाही. आई गेली शोधायला. काय भनभन करतोय इथे? नुसती बच्चन देते की अरे आई हरवली हरवली, पण असं नाही की शोधून यावं म्हणून. हा
अरे माझी लहान मुलगी कुठे गेली आराध्या?
आरू सोबत, आई सोबत.
तिकडेच आहे. का लक्ष आहे का तुमचं?
दोन मुलं गेली शोधायला, पण तुम्ही नाही गेलात.
तू जायचं ना, तू नाही गेली? हा ते पण आहे, तुझी सासू गेली.
मग तू पण बोल, माझी आई गेली ना.
आई गेली, माझी आई गेली,
पण माझी सासू आहे ना, दोन
दोघांना घेऊन गेली.
हा मग
येतील बघा आता.
कुठे गेले रे बॉडीगार्ड?
त्या बघ, दिसले काय ना? मग आरामात फोटो काढताय.
रिअल मध्ये नाही. हा हे बघ. हात दाखव, हात दाखव. काय नाही आला. चला इथे या.
आई
कुठे पण गायब होता का तुम्ही?
चला फायनली मंदिराजवळ आम्ही पोहोचलेलो आहे. आमचं दर्शन होणार आहे आता लवकरच.
मैं कैमरामैन सुहेल के साथ Strongsanjog.
चला पुढे. आई बसले तिकडे, वेदांतला घेऊन बसले का?
हा.
काय पर बेटा, Harharmahadev.
ए भाई वाजवू दे त्याला, वाजू दे. वाजला तो दोन वेळा धन्यवाद.
बस झालं बेटा, बस झालं, चला.
दोन वेळा वाचला.
चला पुढे, चला पुढे.
पडा पाया चला.
नाही आवडत.
चला.
ए वेदांत, ए ए हाय कर, हाय हाय कर. हा.
दोघं पण सारख्याला वारख्या बसलं का? हे भाई, गिरेगा तो नहीं ना बच्चा?
काय बोलते आई?
अरे मैंने गिरेगा तो नहीं ना बच्चा? उधर कुछ है भी नहीं पकड़ने को. चक्कर विक्कर यायची.
मग म्हणून मी याच्यात नव्हतं पाठवत.
अरे पण तू आता ऐकतोय का? हा, आस्ते आस्ते घुमाव. घाबरला वाटतो.
मग
बस गगन, बस.
आठवला. हाय कर, हाय
अरे क्या एन्जॉय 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 मैं बच्चा.
हाय कर. आरू, आरू इथे बघ.